अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया 24, सदैव तत्पर.
इचलकरंजी शहरातील आसरानगर परिसरात आमदार डॉ.राहुल आवाडे यांच्या हस्ते शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना पासबुक वितरण आणि धान्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. माजी सभापती संजय केंगार यांच्या प्रभागातील नागरिकांसाठी आयोजित या उपक्रमामध्ये अनेक लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळाला. इचलकरंजी शहरातील आसरानगर 60 फुटी रोड येथे माजी सभापती संजय केंगार यांच्या प्रभागातील नागरिकांसाठी आयोजित शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना पासबुक वितरण व धान्य वाटप कार्यक्रम आमदार डॉ.राहुल आवाडे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रभागातील अनेक लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळाला असून या उपक्रमाद्वारे सामाजिक न्याय आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचण्याचे प्रयत्न करण्यात आला आहे. या प्रसंगी माजी सभापती संजय केंगार, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार डॉ.राहुल आवाडे साहेब यांनी या उपक्रमाचे कौतुक करत नागरिकांना शासनाच्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका महामेडिया 24 न्यूज चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.